नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पहिला दिवा छत्रपतींना मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठान परभणीचा अभिनव उपक्रम. परभणी परभणी येथे मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठान परभणी यांच्या वतीने दिवाळी वसुबारसच्या निमित्ताने पहिला दिवा छत्रपतींना हा अभिनव उपक्रम दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात संपन्न झाला. कार्यक्रमास परभणीचे जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्ष अजयराव गव्हाणे, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, मनपा सदस्य सचिन देशमुख, रितेश जैन, ॲडव्होकेट किरण दैठणकर, विठ्ठल तळेकर, गजानन लव्हाळे, ज्ञानेश्वर जोगदंड, अभिराज गव्हाणे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र गहाळ, सचिव रमेश नाईकवाडे, सहसचिव सौ गीतांजली गव्हाणे, उपाध्यक्ष विलास चट्टे, कोषाध्यक्ष लखनसिंह जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करून झाली. प्रस्ताविक राजेंद्र गहाळ यांनी केले. जिजाऊ वंदना कुमारी आरोही खंदारे हिने गोड आवाजात सादर केली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी श्री संजय सिंह चव्हाण यांच्या हस्ते पहिला दिवा छत्रपतींना अर्थात मुख्य दिवा प्रज्वलित करण्यात करण्यात आला. रयतेचे राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांनी शेतकऱ्यांच्या उत्कर्षासाठी आदर्श निर्माण केला. आज अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे या उदात्त हेतूने कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानच्या वतीने पहिला दिवा छत्रपतींना या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दीपोत्सव उपक्रमात बालाजी मोहिते, रामेश्वर शिंदे, मयूर देशमुख, बबलू टाक, ऋषी मोहिते, शंकर अजेगावकर, कुणाल गायकवाड, वसंत शिंदे, मुख्याध्यापक तुळशीराम वानरे, ज्ञानेश्वर शिंदे, नामदेव चापके, सुभाष येवतकर, विजय देशमुख तसेच परभणी जिल्ह्यातील विविध सामाजिक सेवाभावी संस्था तसेच महात्मा फुले शिक्षण संस्थेतील मुख्य मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी विरसे यांनी तर आभार रमेश नाईकवाडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानचे कैलास लोणसने, प्रदीप चव्हाण, अमोल क्षीरसागर, समृद्धी चव्हाण, मोहन आलाट आदींनी अथक परिश्रम घेतले.
प्रभावती नगरीमध्ये पहिला दिवा छत्रपतींना हा उपक्रम मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानतर्फे.
हा आयोजित केला आहे. आमचा हा कार्यक्रम अत्यंत आम्ही उत्साहामध्ये आणि ढोल पथक, शाहिरी, पवाडे, छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्व जे साहित्य आहे त्याचं पेश करणारे शाहीर आम्ही बोलणार होतो. परंतु महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहेत आणि या ओल्या दुष्काळामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याच्या घरात घरात पाणी, शेतात पाणी आणि बळीराजा अत्यंत दुःखात असल्यामुळं आमच्या प्रतिष्ठानांना आज वसुबारस दिवाळीनिमित्त कार्यक्रम पहिला दिवस छत्रपतींना अत्यंत साध्या पद्धतीनं पर्यावरणपूरक पणत्या लावून एक हजार एकशे अकरा पणत्या लावून परभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हा दिवा सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब आणि आमच्या प्रतिष्ठानतर्फे हा लावण्यात आला. या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही एकच ठरवलं की जास्त उत्साह न दाखवता आपण आपल्या प्रतिष्ठानमार्फत परभणी जिल्ह्यामध्ये जे शेतकरी या ओल्या दुष्काळामध्ये त्यांच्या शेतात पाणी गेलेलं आहेत, काही शेतकऱ्यांना आत्महत्या केलेल्या आहेत, काहीचं पुरामध्ये निधन झालं, अशा या पात्र आणि अपात्र अशा या शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्यांना आम्ही आर्थिक मदत करणार आहोत. तसेच आमच्या मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानतर्फे कलेक्टर साहेबांच्या मार्फत आम्ही काही निधी आम्ही तिथं सुद्धा प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणल्यानंतर आपलं हृदय असं आनंदानं उचंबळून येतं, कारण की जगामध्ये शेतकऱ्याच्या काडीला हात न लावता सैन्य पाठवणारा जगातला अनबिलीव अतुलनीय राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये वसुबारसच्या दिवशी दरवर्षी आम्ही आता पहिला दिवस छत्रपतींना हा कार्यक्रम राबवणार आहोत, ज्यामध्ये बळीराजा, शेतकरी, कष्टकरी, कामगार या सर्वांना आम्ही पुढं त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आमचं प्रतिष्ठान कार्य करणार आहे. आमच्या प्रतिष्ठानतर्फे आज हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि संपन्न झाला आहे. याला परभणीमधील सर्व सामाजिक संघटना आणि सर्व सेवाभावी संस्था, महात्मा फुले विद्यालय किंवा सर्व शिक्षण संस्थेने आम्हाला मदत केलेली आहे. आणि आज या परभणीमध्ये वसुबारस पहिल्या पहिल्या दिवशी म्हणजे हा दिवा लावण्यात आलेला आहे. त्यानिमित्त एवढंच मला सांगायचं.
आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम जो ज्या या ठिकाणी अनेक वर्षापूर्वी भाई अण्णासाहेब गव्हाणे ज्या या जिल्ह्यामध्ये पूर्ण वर्चस्व त्यांचं होतं, तर आमच्या महात्मा फुले एज्युकेशन सोसायटीतून एक नवनिर्माण अशा प्रकारची ही प्रतिष्ठानची निर्मिती आमच्या सर्व शिक्षकांनी केलेली आहे. आणि या प्रतिष्ठानमधून असा हा परभणीकरांना एक संदेश देणारा हा दीपोत्सव जो की एक आगळा वेगळा होणारा उपक्रम होता, परंतु यावर्षी निसर्ग राजानं शेतकऱ्याला जे अतिवृष्टी केली आणि त्यामुळे हा प्रोग्राममध्ये थोडासा बदल होऊन आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते सर्व शिक्षकांनी आणि या शहरातील सुज्ञ नागरिकांनी सुद्धा या कार्यक्रमात आवर्जून सहभागी घेतला. पत्रकार बंधूंनी सुद्धा या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची उपस्थिती दर्शवली. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व महात्मा फुले एज्युकेशन संस्थेतील सर्व शिक्षक, आमचे सहसचिव अजयरावजी गव्हाणे, तसेच या प्रतिष्ठानचे सर्व सदस्य Gahal sir, Virshe sir, Chavan sir, आमच्या कुरणकर मॅडम, विलासराव चट्टे सर, सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, मुख्याध्यापक वानरे सर यांनी सुद्धा परिश्रम घेतले. आणि या ठिकाणी असेच प्रत्येक वर्षी हा पहिला दिवस वसुबारसीच्या दिवशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्साहाने साजरी केली जाईल.
धन्यवाद.
आज आज वसुबारस निमित्त कैलासवासी मराठवाडा केसरी अण्णासाहेब गव्हाणे यांच्या प्रतिष्ठानतर्फे एक दिवा पहिला दिवा छत्रपतींना या कार्यक्रमाअंतर्गत आपण उपस्थित आहोत. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय चव्हाण साहेब यांनी प्रथम दिवा लावून आज दिवाळीची सुरुवात केलेली आहे. अतिशय उत्साहामध्ये दिवाळीची सुरुवात झालेली आहे, परंतु या दिवाळीला एक काळी किनार आहे, ती शेतकऱ्यांप्रती झालेले अतोनात नुकसान, अतिवृष्टी आणि अनेक शेतकऱ्यांनी या अतिवृष्टीला अतिवृष्टीमुळे आत्महत्याग्रस्त आत्महत्या केलेल्या आहेत. अशा काळ काळी म्हणता येणार नाही, पण काळी सदृश्य दिवाळी आपण या शेतकऱ्यावरती आलेली आहे वेळ. आणि अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानतर्फे उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांचे, सदस्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आज वसुबारस शुक्रवार निमित्त पहिला दिवा छत्रपतींना आमचं मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठान या प्रतिष्ठानची स्थापना झाल्याच्या नंतर हा पहिला दिवा छत्रपतींना हा पहिलाच कार्यक्रम. यानिमित्त आजच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय जिल्हाधिकारी श्री संजय सिंह चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याचं पुष्पहारानं पूजन केलं आणि दीपप्रज्वलन करून रीतसर जे येथे कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि मग हजारो दिवे या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांच्या उपस्थितीमध्ये पाजळले गेले. आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानतर्फे यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांना त्यांच्या
दुःखा दुःखाचे म्हणजे दुःखाश्रू पुसण्यासाठी एक छोटीशी मदत म्हणून जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं एक धनादेश सुपूर्द करणार आहोत आणि शेतकऱ्यांना आमच्या प्रतिष्ठानतर्फे छोटीशी मदत आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आजचा जो कार्यक्रम आहे हा अतिशय सर्व शिवप्रेमींच्या सर्वांच्या सहकार्यानं अत्यंत आनंदात अशा प्रकारे पार पडलेला आहे. धन्यवाद.
शहराचे अ, नागरिक म्हणून अ, आज कैलासवासी अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानतर्फे अ, पहिला दिवा छत्रपतींना हा कार्यक्रम आयोजित केला गेला. अ, भारतवर्षाला पहिला अ, स्वातंत्र्याचा विचार, स्वराज्याचा विचार ज्या छत्रपतींनी दिला, अ, शेतकऱ्यांसाठी ज्यांनी विचार केला, ज्यांच्या भा शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही ज्यांनी हात लावू दिला नव्हता, अशा शेतकऱ्यांवरती आज अ, ओला दुष्काळ पडला आहे. त्यांच्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक प्रेरणा म्हणून आपण छत्रपतींच्या समोर हा अ, पहिला दिवा लावतो आहोत. तर दरवर्षी अ, यापुढे दरवर्षी कैलासवासी अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानतर्फे आपण हा कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि अ, परभणीकरांसाठी, आजूबाजूच्या सर्व परिसरांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी हा प्रवास खूप प्रेरणादायी असेल असे आम्ही आशा करतो. धन्यवाद.
आदरणीय मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठान तर्फे तमाम परभणी जिल्ह्यातील सर्व सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी पहिला दिवा छत्रपतींना या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि आज वसुबारसचा पहिला दिवस, दिवाळीचा पहिला दिवस म्हणून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता. हजारो परभणीतील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
मराठवाडा केसरी कैलासवासी अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठान परभणी या प्रतिष्ठानच्या मार्फत यावर्षी प्रथमतःच हा दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम पहिला दिवा छत्रपतींना, म्हणजे यावर्षी सगळीकडं ओल्या दुष्काळाचं सावट असून शेतकरी हवालदिल आहे. त्या शेतकऱ्यांना एक सकारात्मक ऊर्जा, एक प्रेरणा छत्रपतींच्या विचारातून मिळावी आणि त्यांनी कुठल्याही परिस्थितीत न डगमगता याही परिस्थितीत त्यांनी उभा टाकावं अशी छत्रपतींकडून प्रेरणा घेऊन हे प्रतिष्ठान पुढील अनेक जे शेतकऱ्यांच्या हिताचे कार्यक्रम आहेत त्यामध्येही सक्रियपणे सहभाग नोंदवेल आणि या वर्षीची दीपावली सर्वांना सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी शुभकामना व्यक्त करतो.
केसरी कैलासवासी अण्णाबाई अण्णासाहेब गव्हाणे अण्णा अण्णासाहेब गव्हाणे यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते.
पहिला दिवा छत्रपतींना या उपक्रमांची सुरुवात झाली आणि या उपक्रमाचा उद्देश हा सामाजिक एकतेचा आणि एकात्मतेचा, अखंडतेचा संदेश देण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. यामध्ये सर्व नागरिकांनी अतिशय उत्साहानं सहभाग नोंदवला, त्याबद्दल सर्व नागरिकांचं खूप खूप धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.